Hello students, good morning everyone. Janata high school junior college शिरोळच्या इयत्ता सहावीच्या वर्गात मी सौ एस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर या तासाला आपण एक नाट्यछटा बघणार आहोत. बघा, नवीन पाठ आहे. पाठाचं नाव आहे मला मोठं व्हायचं आहे, पाठ क्रमांक 12. ठीक आहे. बघा, पान नंबर 46वरती आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये हा पाठ तुम्हाला बघायला मिळणार आहे. प्रियंवदा करंडे या त्याच्या लेखिका आहेत. त्यांचा जन्म 1946 साली झाला. बाल, किशोर व कुमारवयीन मुलांसाठी लेखन करणाऱ्या कवयित्री व कथालेखिका. स्वामी विवेकानंदांचं चरित्र, ज्ञानेश्वरांच्या गोष्टी, मी नाही जा आणि इतर गोष्टी असा हा त्यांचा काय आहे, बालकथा संग्रह आहे. आणि हिरोंच्या शोधात, बाई आणि टेलिफोन, कविता जन्माला येते ह्या त्यांच्या एकांकिका आहेत. जरा ऐकताय ना ही त्यांची नाट्यछटा प्रसिद्ध आहे. इत्यादी काय आहे त्यांचे साहित्य प्रकाशित झालेलं आहे. तर मला मोठं व्हायचं ही एक नाट्यछटा आहे, लक्षात घ्या. हां, तर या नाट्यछटेतून काय सांगितलं आहे लेखिकेने, तर एक छोटा मुलगा आहे तुमच्यासारखा आणि त्याला शास्त्रज्ञ व्हायचं आहे. कोण व्हायचं आहे? शास्त्रज्ञ. त्याला फार शोध लावायचे आहेत, त्यासाठी तो तयारी पण करत आहे शास्त्रज्ञ व्हायचं आहे म्हटल्यावर. परंतु घरातले जे सगळे बाकीचे व्यक्ती आहेत, बाकी सगळेजण मिळून काय करतात, त्याच्या कामात व्यत्यय आणतात. व्यत्यय म्हणजे काय, अडथळा. हां, त्याला थांबवतात त्या कामासाठी. आणि मग त्याच्या म्हणजे त्या मुलाच्या मनातील विचार या नाट्यछटेतून लेखिकेने सांगितलेले आहेत. आपण नाट्यछटेला सुरुवात करण्यापूर्वी इथं बघा, तुम्हाला एक क्वेश्चन दिलेला आहे. हां, शास्त्रज्ञ आणि त्यांनी लावलेले शोध यांच्या जोड्या लावा असं सांगितलं आहे. पहिला आहे गॅलिलिओ, जेम्स वॅट आणि राईट बंधू. आणि त्यांनी शोध कुठलेले आहेत, विमान, दुर्बीण आणि वाफेचे इंजिन. तर तुम्ही काय करायचं आहे, यामधले कोणता शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला त्याची योग्य जोडी लावायची आहे. ओके, ठीक आहे. आपण आता नाट्यछटेला सुरुवात करतोय. माणसानं ध्येय धरावं ते आकाशाला गवसणी घालण्याचं, खडकातून पाणी काढण्याचं. काय म्हणतेस, काय म्हणतेस आई, नळाचं पाणी जाईल, आंघोळ करून घेऊ. अगं पण काय, खडकातून पाणी नंतर काढू. बरं बाई. म्हणतात ना, थोर पुरुषांच्या कार्यात अनंत अडचणी उभ्या असतात. मला शास्त्रज्ञ व्हायचं आहे, संशोधन करायचं आहे, शोध लावायचे आहेत, पण आईला मला आंघोळीला पाठवायची घाई लागली आहे. आता सांगा, न्यूटनला जर अशी कोणी घाई केली असती तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लावू शकला असता का तो?
लक्षात आलं काय? ह्या मुलाला शोध लावायचे आहेत, पण त्याची आई त्याला घाई काय करते, हे तुझं थांबव आणि पहिल्यांदा आंघोळीला जा. सफरचंद खाली पडताना त्यानं पाहिलं तेव्हा त्याच्या मनात आलं की हे सफरचंद खालीच का पडलं, वर का गेलं नाही? काय म्हणते ताई, मला वर फेकलं तर मी देखील खालीच पडेन धाडकन. बरं बरं, तर काय सांगत होतो, न्यूटन झाडाखाली बसून शांतपणे विचार करत असताना असा त्याच्या ताईनं, आईनं, आजीनं त्रास दिला असता तर त्याला शोध लावता आला असता का? नाही ना. आता मी देखील वैज्ञानिक शोध लावण्यासाठी घरात माझी लॅब बनवली आहे. मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब्स, काचेची पात्र सगळं सगळं आणून ठेवले. पुस्तकांचं तर डोंगरच रचला आहे. आता पुस्तकं उघडून वाचायचं तेवढं काम बाकी आहे. टिपणं काढण्यासाठी कागदांचे ताव आणलेत, शाईच्या बाटल्याही तयार ठेवल्यात. काय म्हणतेस आई, आत्ताच्या आत्ता आंघोळीला उठू, नाहीतर पाणी जाईल आणि मला त्या बाटल्यांच्या शाईनं आंघोळी करावी लागेल. उद्या मी मोठा शास्त्रज्ञ झालो तर हीच ताई मिरवणार माझ्या बक्षीस समारंभात. काय गं ताई, चिडतेस कशाला? शास्त्रज्ञ होणं म्हणजे इतकं सोपं नाही काय? असू दे, माझा निश्चय दांडगा आहे. निश्चय दांडगा आहे म्हणजे काय? माझा निश्चय पक्का आहे. तो म्हणतो मी शास्त्रज्ञच होणार, मी शास्त्रज्ञच होणार. पण आता कुठला शोध लावू बरं? या आधीच्या शास्त्रज्ञांनी तर सगळे शोध लावलेत, माझ्यासाठी काही काम शिल्लकच ठेवले असं मला वाटत नाही. लसीकरण, अणु, परमाणू, विद्युत शक्ती, आता मी कसला शोध लावू? काय म्हणतेस आई, माझी निळी पॅन्ट शोधू? कपड्यांच्या बोळ्यात सुद्धा तू शोधलीस काय? निळी पॅन्ट शोधली तर हाच मोठा शोध लावला मी असं म्हणतेस आई? खूप उपकार होतील. आता कळतं की शास्त्रज्ञांना त्यांचे शोध लावताना किती त्रास, मनस्ताप सहन करावा लागला ते. तर या मुलाला काय व्हायचं आहे? शास्त्रज्ञ व्हायचं आहे. छोटा मुलगा आहे हा, पण बरेच जण त्याच्या ह्या कामात व्यत्यय आणत आहेत आणि त्यामुळे त्याला ह्या गोष्टीचा त्रास होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही नाट्यछटा वाचायची आहे, यामधले जोडाक्षर असणारे शब्द लिहायचे आहेत आणि त्याचबरोबर स्वाध्याय कंप्लीट करायचा आहे. आणि पहिल्या पेजवरती बघा, इथं मी तुम्हाला हे तीन प्रश्न सांगितले जोड्या लावायच्या, ह्यासुद्धा तुम्ही जोड्या लावायच्या आहेत आणि हाच तुमचा आजचा घरचा अभ्यास असणार आहे. Okay, thank you friends.